2025मध्ये कोणाच्याही बॅगला फ्लफी लटकलेलं दिसलं की लगेच कळायचं लबुबू आहे. लबुबू म्हणजे स्टाईल, लबुबू म्हणजे ट्रेंड, टॉय कमी आणि स्टेटस सिम्बल जास्त. पण आता 2026 आलं आहे आणि ट्रेंडनी थोडासा वेगळा टर्न घेतला आहे. आता बॅग्सवर, रील्समध्ये, फोटोजमध्ये एक नवीन नाव दिसतंय, ते म्हणजे मिरुमी. पहिल्यांदा बघितल्यावर मिरुमी फक्त एक सॉफ्ट क्यूट टॉय वाटतं, पण लोक त्याच्यावरती इतके फिदा का होत आहेत ते जवळून पाहिलं की कळतं. मिरुमी टोकियोमध्ये डिझाईन झालेला एक छोटासा बॅगला लटकवायचा फ्लफी प्लश आहे. दिसायला साधा, पण त्याच्या आत थोडीशी हुशारी आहे. तुम्ही चालता चालता बॅग हलवली किंवा आपला हात त्याला लागला तर लगेच मिरुमी हलकंच हलतो, कधी छोटासा आवाजही करतो. ना जोक्स ना डायलॉग्स, पण आपल्या फेसवर ऑटोमॅटिक स्माईल आणतं. म्हणूनच लोक त्याला पॉकेट कॉमेडियन म्हणतात. मिरुमी बोलत नाही, पण मूड हलका करतं. आजचं लाईफ बघा ना, कामाचा स्ट्रेस, सतत फोन स्क्रोलिंग, गर्दी, सगळं असूनही मन थकलेलं असतं. मिरुमी काय याच्यावरती मोठा उपाय नाही आहे, पण त्या धावपळीतला एक छोटासा सुकून आहे. आणि हे सगळं जपानच्या त्या खास कवाई संस्कृतीतून आलं आहे, जिथे क्यूट गोष्टी फक्त शोसाठी नसतात, त्या इमोशन्स देण्यासाठी असतात. हॅलो किटी, तमागोची नंतर आता आलं हे मिरुमी. म्हणूनच लाबुबू आणि मिरुमीमध्ये डिफरन्स जाणवतो. लबुबू लोकांनी दाखवण्यासाठी घेतला, मिरुमी लोक फील करण्यासाठी ठेवत आहेत. लाबुबू स्टेटससाठी आवडलं, पण मिरुमी थेट मनाला लागतोय. आयुष्यातल्या मोठ्या गोष्टी बदलत नाही, पण याच्यासारख्या छोट्या छोट्या गोष्टी मूड नक्की बदलतात. मिरुमी तसाच आहे. बाकी या टॉय इंडस्ट्रीविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि फॉलो करा LagavBatti.